हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये मी आरती जाधव आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बकऱ्याची मुंडी बनवणार आहोत. त्यासाठी घेतलेलं साहित्य पाहूया. ही पहा, मुंडी बारीक कट करून स्वच्छ धुवून घेतली आहे. हे वाटण्यासाठी साहित्य: कोथिंबीर, आळं, अद्रक, खोबरा भाजून घेतला आहे, जिरं जिरं भाजून घेतलं आहे, त्यामध्ये काळा मिरी, लवंग आणि वेलची आहे, लसूण, हिरव्या मिरच्या आणि कांदाही भाजून घेतला आहे. हे वाटण्यासाठी साहित्य. आणि फोडणीसाठी कांदा, टोमॅटो, तमालपत्र, दालचिनी, तेल, लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. चला तर आपण सुरू करूया बकऱ्याची मुंडी बनवायला. चला वाटण करून घेऊया. लसूण, हिरवी मिरची, अद्रक, कोथिंबीर, जिरं, कांदा, लवंग, काळा मिरी आणि वेलची हे सगळं आपण बारीक वाटून घेऊया. रे पहा, वाटण आपण बारीक करून घेतलंय. चला तर आपण आता फोडणी करूया. रे पहा, पातेला गरम करत ठेवलंय, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तर यामध्ये कांदा, तमालपत्र आणि दालचिनी हे टाकून घेऊया, परतूया. यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. कांदा आता मस्त मऊ झालाय, त्यामध्ये वाटण टाकूया आपण, परतून घेऊया. मीडियम गॅसवरच परतायचं, म्हणजे वाटण छान शिजलं जातं आणि वाटणाला तेल सुटलं जातं. तर हे पहा, वाटण छान शिजलं गेलंय. वाटणाला आता तेल सुटायला लागलंय. त्यामध्ये आता आपण गरम मसाले टाकून घेऊया. लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया. वाटण छान शिजलं गेलंय आणि मसालेही छान शिजले. खूपच छान वास दरवळतोय घरामध्ये. यामध्ये आपण मुंडी टाकून घेऊया. मसाले आणि मुंडी एकजीव करून मिक्स करून घेऊया. मी ज्या पद्धतीने करते तसं तुम्हीही करून पहा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा कशी झालेली ती. खायला खूपच चविष्ट, खूपच छान लागते. नक्कीच या पद्धतीने करून पहा. तर हे पहा, यामध्ये आपण गरम पाणी करून घेतले, ते घालायचं, म्हणजे चवीला खूपच टेस्टी लागतं. आणि ही गरम गरम असताना आपण यामध्ये थंड पाणी नाही घालायचं, गरम पाणी करूनच घालायचं. मिक्स करून घेऊया.
आता शिजवून घेऊया मुंडी आपण. तर हे पहा, मुंडी आपली रेडी झाली आहे, बकऱ्याची मुंडी. चला आपण सर्व करूया. तर हे पहा, मुंडी आपण सर्व केले, यावर कोथिंबीरने सजावट केले. तर कशी वाटली बकऱ्याच्या मुंडीची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.